परिसरात बिबट्यांची सतत भ्रमंती होत असते. आपण विचार करू शकतो इथून प्रवाह किती वाहत असेल. परशुरामाने या ठिकाणी तुंगा नावाच्या राक्षसाचा वध केला होता.
हा बनवून देतो फ्रेश.
इथे राहण्याची व्यवस्था.
मुंबई इथून हाकेच्या अंतरावर असलेलं निसर्गाच्या सानिध्यातलं मस्त ठिकाण आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. या सुरुवातीच्या अर्ध्या मिनिटाच्या व्हिडिओमध्ये व्हॉइसचा प्रॉब्लेम झाला म्हणून थोडंसं समजून घ्या. आता वाजलेत सकाळचे 6 आणि या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यात असलेले प्रसिद्ध अशा तुंगारेश्वरला, जे निसर्गाच्या कुशीत वसलेले आहे आणि जमिनीपासून 2100 फूट उंचावरती. आपण प्रभादेवीपासून 70 किलोमीटरचा बाईक प्रवास करणार आहोत. पण या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टने तिकडे कसं पोचायचे, दर्शन कसे घ्यायचे, खाण्याची व्यवस्था काय, राहण्याची व्यवस्था काय आणि इतर गोष्टी. तर चला आता आपण या प्रभादेवीवरून निघतोय आणि पहिलेच आपण थांबलो आहोत सिद्धिविनायक जवळ. गणपती बाप्पा मोरया. आज आपले खूप प्लॅन आहे, म्हणजे फक्त tungareshwar नाही आहे, बघूया किती सफल होत आहेत ते.
घरातून निघताना एवढं काय वाटलं नाही, म्हणजे गरमी जाणवत होती, पण गाडीवरून एवढी थंडी वाजली ना आणि धुकं पण खूप आहे. मस्त वाटतंय सकाळचा प्रवास करायला.
आता आम्ही पोहोचलो आहोत कांदिवलीला. म्हणजे कांदिवलीला इथे मागे इथे साईधामचं मंदिर आहे. खूप सारे देव आहेत त्या ठिकाणी. याच्याबद्दल सांगायचं म्हणजे पहिलं ना, म्हणजे आम्ही मित्र मित्र दरवर्षी गुरुपौर्णिमेला रात्री या ठिकाणी चालत यायचो.
चालत तू?
मग ऍक्टिव्ह आहे मी. इथून आता आम्ही प्रभादेवीवरून या ठिकाणी आम्ही अर्धा तासामध्ये पोहोचलो. खूप थंडी आहे, म्हणजे गारटलं पूर्ण आणि धुकं पण भरपूर आहे. म्हणजे आधी एवढी नव्हती, पण जसं आरे सुरू झालं ना भाई, थंडीला सुरुवात झाली. आता पुढे बघूया आपल्याला अजून किती डिस्टन्स जायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असा पण विचार करत असाल की पब्लिक ट्रान्सपोर्टने न जाता बाईकने का जातोय, ते का, ते तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो. चला तर चला आता आपण या साईधामच्या इकडून निघतोय. समोर आपण बघू शकतो साईबाबांची मूर्ती आहे या ठिकाणी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर हा बघा, हा आहे तो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. वेस्टर्न एक्सप्रेसला आल्यावरती इथे सातवली म्हणून फाटा आहे, त्या फाट्याच्या खालती आल्यावरती इथेच हा एंट्रन्सला ही अशी कमान आहे, ओम श्री तुंगारेश्वर महादेव देवस्थान. आणि इथून आपल्याला 3 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. तरी बघा आम्ही इथे पोहोचलो आणि इकडे पाहुणे आमच्या स्वागतासाठी आले.
बाबू खायला काय नाहीये.
आणि हा बघा, हा मेन एंट्रन्स आहे तो तुंगारेश्वरचा. तर आता आपण पोहोचलो आहोत तुंगारेश्वर अभयारण्याच्या एंट्रन्स गेटवरती. म्हणजे खूप जंगलामध्ये, म्हणजे अभयारण्य आहे, म्हणजे वन्यजीव वगैरे सगळ्यांचा या ठिकाणी वावर असतो. या ठिकाणी खूप थंडी आहे, म्हणजे ना म्हणजे पूर्ण मी गारठून गेलेलो आहे.
एवढं वाटलं नव्हतं की
हा वाटला नव्हता. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये आम्ही इथे दोघंच दिसतोय आणि धुका आहे, खूप थंडी आहे, आपण वातावरण एक नंबर आहे.
धुकं धुकं दिसतंय.
आता इथे इकडलं सांगायचं म्हणजे आपण या एंट्री पॉईंट जवळ आहे. हा बघा, हा आहे तो इकडला एंट्री पॉईंट आहे तुंगारेश्वरचा. याच्याबद्दल असं सांगायचं म्हणजे पर पर्सनचे इथे आतमध्ये जाण्यासाठी 64 रुपये चार्जेस आहे, 64 रुपीज. आणि इथून आपण पुढे मंदिरापर्यंत बाईक पण नेऊ शकतो किंवा आपण चालत पण जाऊ शकतो. बाईक जर तुम्हाला न्यायचं असेल तर 41 रुपये त्याची चार्जेस आहे. आणि 9 वाजता इकडला हा तिकीट काउंटर आहे तो सुरू होतो. तर हे बघा, एकदम शांतता आहे आणि भारी वाटतं एकदम.
असं वाटलं की गावाला झाले, एकदम खूप शांतता, खूप मस्त वाटतंय.
हां, गावच्या सड्यावरती.
हा.
<laughs> तर हे बघा, या ठिकाणी अशी सर्व नियमावली दाखवलेली आहे. तुंगारेश्वर वन्यजीव अभयारण्य सूचना, वन अधिकाऱ्यांनी मागणी केल्याच्यानंतर तिकीट दाखवायचं आपल्याला, सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन वगैरे करायचे आहे. वाहने सूर्यास्ताच्या पूर्वी म्हणजे 6:30 वाजेपर्यंत अभयारण्याच्या इथे बाहेर आणावी आहेत.
6:30 ना?
आणि तिकिटाचे हस्तांतर पुनर्विक्री यास सक्त मनाई आहे. सगळे नियम या ठिकाणी दिलेले आहेत, तुम्ही याचा नक्की इथे वाचून आतमध्ये एंट्रन्स करायचे. हे बघा, इकडे ही सर्वात महत्त्वाची सूचना दाखवलेली आहे. आपण बिबट्या वाघांच्या प्रवर्तक क्षेत्रात आहात, कृपया खालीलप्रमाणे खबरदारी घ्यावी. या परिसरात बिबट्यांची सतत भ्रमंती होत असते, कृपया एकट्या दुकट्यांनी भटकंती करू नये. अभयारण्य क्षेत्रात अपरात्री प्रवेश करू नये. अभयारण्य क्षेत्रात रेडिओ किंवा टेप रेकॉर्डर वाजवण्यास बंदी आहे. अभयारण्य क्षेत्रात धूम्रपान वगैरे करू नये. काही पेटवू वगैरे नका. आणि ते दिलं नाही तरी पण मी सांगतोय, स्वतःची काळजी घ्या आणि अति काही करू नका. चला. आणि हा इकडे आहे तो फॉरेस्टचा गेट आहे, ज्या ठिकाणी तिकीट खिडकी आहे. तर आता आपल्या या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपण पहिल्या ज्या ब्रिजवरती आलेलो आहे, ब्रिजच्या बाजूचं दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी ना ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये एक नंबर वाटत असणार आहे.
हा, पाणी वगैरे फुल.
म्हणजे पावसाळ्यामध्ये कसं धबधब्याला कसे लोक या ठिकाणी येत असतात तुंगारेश्वर जवळ, म्हणजे कसं पावसाळ्यामध्ये हे पण धबधबे पण आणि महादेवाचं दर्शन पण.
हा, एक दिवस आपण पण येऊया पावसाळ्यात.
तर मी इथे तुंगारेश्वरला ॲक्च्युली आलो आहे, ते मी फर्स्ट टाईम आलो आहे. म्हणजे मी आजपर्यंत खूप वेळा मी ऐकून आहे तुंगारेश्वर स्पॉट आहे, म्हणजे या ठिकाणी धबधबा असतो, अभयारण्य आहे, म्हणजे ट्रेकिंग करत आपल्याला श्री महादेवाच्या दर्शनाच्या इकडे जायचं वगैरे असते. पण आलो आहे मी पहिल्यांदा. अजून मी तुंगारेश्वरच्या इकडे वरती पण गेलो नाही, पण मी एवढं नक्कीच सांगू शकतो की आता या 4 पावलावरती की मुंबईपासून असलेल्या या हाकेच्या अंतरावरती खूप रिलॅक्स फील होणार आपल्याला. म्हणजे कसं आपण जे डेलीच्या लाईफमधून आपण जे कंटाळलेलो असतो ना, म्हणजे कंटाळलेलो म्हणजे कसं ऑफिस वगैरे सगळं बिझी लाईफ असते ना, त्याच्यामधून आपण जी मुक्तता आपण बघत असतो ना विकेंडसाठी, म्हणजे वन डे प्लॅन, तो वन डे प्लॅन आपण या ठिकाणी नक्की करू शकतो.
दग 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 दग. हा,
आपण वरती जाणार आहे तर मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाणं, ट्रॅव्हलिंग वगैरे. आता ट्रॅव्हलिंगचंच म्हणायला गेलं तर वसई स्टेशनला जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने आला तर वसई स्टेशनला तुम्हाला उतरायचं आहे आणि तिकडून कसं काय वगैरे यायचं आहे ते मी तुम्हाला पुढे विचारून सर्व तुम्हाला कळवतो. तर हे बघा, अशा या मध्ये मध्ये येणाऱ्या वाटेमध्ये असे आपल्याला स्टॉल लागत असणार आहे. म्हणजे कुठे चहा कॉफी घेऊ शकतो, कुठे बिस्किटं वगैरे, नाश्ता वगैरे, असे मध्ये मध्ये या ठिकाणी असे डस्टबिन पण ठेवलेले आहेत. म्हणजे कसं कोणी कचरा वगैरे करू नये, काही घेतल्यावरती त्याच्यामध्ये टाकता येईल. असं जाता जाता तुम्हाला काही कन्फ्युजन पण राहणार नाही, कारण एकच वाट आहे, पण तरीही मध्ये मध्ये जे काही लागते ते या ठिकाणी असे फलक या ठिकाणी ठेवले जातात. या ठिकाणी आल्यावरती ते लेफ्टला इथं शेषनागाचं मंदिर आहे, समोर आहे ना पलीकडे तिकडे ते शेषनागाचं मंदिर आहे. पण आपण जात आहोत श्री तुंगारेश्वरच्या मंदिराजवळ आणि ते इथून समोर आहे. आणि मगाशी बोललो होतो की इथे पावसाळ्यामध्ये धबधबे वगैरे खूप वाहतात. तर हे बघा, ही अशी जी वाट आहे ना, ही सगळी पाण्याचीच वाट आहे. आता सध्या थंडीचे दिवस आहेत, पण आपण विचार करू शकतो इथून प्रवाह किती वाहत असेल तो पावसाळ्यामध्ये, म्हणजे तेवढं रिस्की पण असेल, पण लोकांची या ठिकाणी गर्दी असते. तरी बघा, इथे सगळी इकडली जी नियमावली दाखवलेली आहे, म्हणजे धूम्रपान करणे त्याच्यासाठी 500 रुपये दंड, मद्यपान करणे, कारण आपण पिकनिक ॲझ्युम करून असं आपण विचार करतो की इथे आपण मद्यपान करू शकतो, पण नाही, तसं 1000 रुपये दंड आहे त्याच्यासाठी आणि 3 वर्षापर्यंत शिक्षा आहे. आणि सगळे या ठिकाणी नियम वगैरे दिलेले आहेत, त्या सगळ्यांचं पालन करून या ठिकाणचा या जागेचं भान राखावं. <laughs> तर चला आता आपण इथे आतमध्ये प्रवेश करतोय या तुंगारेश्वरच्या देवस्थानाजवळ. आतमध्ये मला वाटते की त्या आरतीचा आपल्याला खूप जोरात आवाज येतोय. उज्जैनच्या भस्म आरतीची आठवण झाली. आजूबाजूला सर्व दुकानं वगैरे पण आहेत, आपण ती येताना सर्व बघूया. हर हर महादेव, हर हर महादेव. सुस्वागतम. आपण पोचलो आहोत तुंगारेश्वर या देवस्थानाजवळ आणि समोर आहे ते तुंगारेश्वरचं मंदिर. एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. चारही बाजूला या ठिकाणी डोंगर आहेत आणि खूप शांतता आहे. आणि आता आपण या मंदिरामध्ये जात आहोत. जय भोलेनाथ.
हे कसं?
80 रुपये.
हे बघा, हे 80 रुपये आहे, ज्याच्या आतमध्ये आहे नारळ आहे, फुलं आहेत, दूध आहे,
बेल.
बेलफळ आहे, बेल आहे.
बेलफळ नाही, ते धोत्र्याचं फुल असतं.
म्हणजे म्हणजे कसलं?
धोत्र्याचं फळ आहे ते. हो ना, धोत्र्याचं आहे ना.
अच्छा,
धोत्रा ते व्हाईट कलरचं फुल असतं त्याला.
मला वाटलं बेलाचं फळ आहे का ते. हां, तर हे आहे आणि इथे फुटाणे वगैरे आहेत आणि याची किंमत आहे 80 रुपये.
80 प्रसाद वगैरे
हां, प्रसाद वगैरे, तेल वगैरे सगळं आहे.
अगरबत्ती सगळं आहे.
तरी बघा, इथे आतमध्ये आले आले या ठिकाणी पहिलीच इथे ही दीपमाळ आहे, खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये आरती आता नुकतीच पार पडली आहे.
Yeah, you are first here. Yeah. Agree, agree. Don't run now.
काका, तुम्ही कुठून आले?
Dombivli.
अच्छा, डोंबिवलीवरून आलेले आहेत. तर या ठिकाणी आता आपण तुंगारेश्वरचं दर्शन घेतलं. त्याच्या मागे मानवनिर्मित रामकुंड आणि त्याच्यानंतर इथून वरती जे स्टेप्स आहेत त्या स्टेप्सने आपण वरती वेगवेगळ्या देवींचे वगैरे त्या ठिकाणी मंदिर आहेत तिकडे. इकडलं सांगायचं म्हणजे पौराणिक कथेनुसार भगवान परशुरामाने या ठिकाणी तुंगा नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून त्याच्या सन्मानार्थ भगवान परशुरामांच्या ह्याच्याने हे मंदिर बांधलं गेलं. या मंदिराचं टायमिंग आहे सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत आणि सोमवारी हे मंदिर रात्री 10 वाजेपर्यंत ओपन असते. पण जंगल अभयारण्य असल्यामुळे माझं तुम्हाला सजेशन असेल, जर तुम्ही आलात तर सूर्यास्ताच्या आधीच या ठिकाणावरून बाहेर पडाल. जर तुम्ही गाडीने वगैरे आलात तर काय प्रॉब्लेम नाही या ठिकाणी. इथे येण्याचं जवळ स्टेशन म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे की वसईपासून हे जे अंतर आहे ते 9 किलोमीटर आहे. 9 किलोमीटर म्हणजे आपण त्या सातवलीच्या फाट्यापर्यंत पोहोचू शकतो. तिकडे ST पण येते, तिथे रिक्षा पण येते. रिक्षा म्हणजे पर पर्सन 30 रुपये शेअरिंगने त्या ठिकाणी पोहोचवतात आणि तिथून मग आतमध्ये वेगळं असते. म्हणजे तुम्ही आतमध्ये तिकडून बाहेरून बघायला गेलं तर 3.5 ते 4 किलोमीटरचं अंतर आहे. आता मी इथे आलो प्रभादेवीपासून 2 तास लागले मला या ठिकाणी. म्हणजे कसं दहिसरपर्यंत मी एकदम नॉर्मली आलो, पण दहिसरच्या पुढे एवढा ट्रॅफिक होता ना की मुंबईला संध्याकाळी 7च्या टायमाला जेव्हा आपण ऑफिसमधून सुटतो ना, तो पण ट्रॅफिक काहीच नसणार ना एवढ्या या ठिकाणी तेव्हा ट्रॅफिक होता.
फुल ट्रॅफिक.
त्याच्यामुळे मला इकडे यायला लेट झाला. तर इथे माझे वेगळे वेगळे प्लॅन होते, त्याच्यामुळे मी बाईकनी आतमध्ये आलो. जर तुम्हाला मी एकच सांगेन की तुम्ही चालत या, चालत एकदम निसर्गाचा आनंद घेत तुम्ही.
म्हणजे ते 3 किलोमीटरचा ट्रेक आहे, 3-3.5 किलोमीटरचा आहे.
म्हणजे तुम्हाला ते बाजूचा निसर्ग वगैरे, माकड वगैरे, धबधबे, पाणी बिणी सगळं बघत वेळ मस्त जाईल.
हा.
म्हणजे एकदम म्हणजे मस्त ठिकाण आहे एकदम. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात.
तर बघा समोर आहे ते इथे हे मंदिर आहे. त्या मंदिराच्या बॅक साईडने आपण इथे पाठी आलेलो आहे. इथे आहे ती पाण्याची वगैरे व्यवस्था आहे. त्या बाजूला तिकडे आपण आराम वगैरे करू शकतो. या ठिकाणी लहान मुलांचं गार्डन वगैरे आहे. त्याच्या या बाजूला जेंट्स आणि लेडीजसाठी दोघांसाठी वॉशरूमची वगैरे व्यवस्था आहे. या टाकी आहेत, तिकडे आपण हातपाय वगैरे धुवू शकतो. आणि इथे बॅक साईडला आल्यावरती इथून आपण वरती जाऊन दर्शन घ्यायचं आहे. चला
दर्शन इथे खरंच खूप एक नंबर झालं. मेन म्हणजे गाभाऱ्यात जाऊन पिंडीवरती पाणी व्हायला मिळालं, म्हणजे तिथे तांब्या ठेवलेलेच असतात, आपण पाणी वगैरे घेऊन यायचं. आणि इथे माकडांचा खूप वावर आहे, तर त्यांना प्लीज त्रास देऊ नका, नाही तर ते तुम्हाला त्रास देतील.
चला आता आपण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पोचलो, जागमाता मंदिर tungareshwar. आणि इथून वरतून तुम्हाला मी हा खालचा नजारा दाखवतो. हे बघा, एकदम शांतता आणि खूप सुंदर ठिकाण.
मस्त. हे काय तिथे आंघोळ वगैरे करण्यासाठी आहे का?
हां असेल,
एक दिवस म्हणजे येऊन मस्त स्पेंड करू शकतो शांततेत.
आणि कमी पैशामध्ये.
हा.
आणि आता बाहेर खाण्याची वगैरे सगळी व्यवस्था आहे त्या ठिकाणी. आता आपल्याला भूक पण लागलेली आहे, आता आपण बाहेर जाऊन नाश्ता वगैरे करायचा आहे. तर बघा इथे आपण आता देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. अंबे माते की. छान वाटतं ना मंदिर, शीशमहल केलं एकदम ना.
अरे हे बघ, हे बघ, लक्षच नाही.
हां, प्रेम रतन धन पायोचा शीशमहल.
ते खरंच खूप मला खूप आवडलं इकडे, म्हणजे नक्की एकदा मस्त भेट देऊ शकता. आणि इथले पुजारी सांगत होते दर श्रावणी सोमवारला आणि कशाला,
महाशिवरात्रीला.
हा महाशिवरात्रीला इथे खूप गर्दी असते.
हां, भगवान शंकराचं देवस्थान आहे ना, आणि मस्त ठिकाणी आहे, आवडलं.
हा, खूप खूप भारी आहे.
हे बघा इथे पाणी बघा कसलं पितोय. तर या ठिकाणी मंदिराच्या बॅक साईडला आपण आलो. इथे सर्व इथे बसण्याची वगैरे व्यवस्था तुम्ही इथे रेस्ट करू शकतात. आणि मंदिराचा संपूर्ण परिसर हा CCTV मध्ये आहे, म्हणजे तुम्ही जे काही हरकती करताय त्याच्यावर तुमच्यावरती लक्ष आहे. आता आपण जाऊया बाहेर. दाखव. अरे भाई, फुल एक नंबर वाटतंय.
हा.
हा दे ना काय ते. तर बघा इथून आपण मंदिरामध्ये बाहेर आल्याच्या नंतर इथे लाईनीमध्ये सर्व स्टॉल्स आहेत, मग ते खाण्याचे असू दे, प्रसादाचे असू दे आणि इतर गोष्टी. तर चला आपण बघूया इकडे. दादा काय काय आहे तुमच्याकडे, काय काय खायला?
वडापाव, कटलेस, मिसल पाव, वडा उसल, कांदा भजी, बटाटा भजी, कांदा पोहा, मॅगी.
अच्छा, एवढं सर्व आहे. आणि किती वाजेपर्यंत हॉटेल चालू असते?
हे रात्री परत राहते.
ओके ठीक आहे, चला बघूया.
गरम गरम आहे ना?
हा, बनवून देतो फ्रेश. ते नुसतं बघायसाठी ठेवलंय.
पण हे तुला काय, तू काय खाणार आहे?
काय काय बघूया ना.
हे बघ, मेनू इथं आहे.
अच्छा, हे बघा या ठिकाणी मेनू आहेत.
वडा उसळ.
अगदी मिसळ म्हणजे इथे सगळ्यात महागातलं म्हणजे हा अरे दुपारचं जेवणाचं पण आहे या ठिकाणी. राईस प्लेट 150 रुपये, पुरी भाजी 70 रुपये, कांदा पोहे 50 रुपये, वडा उसळ 60 रुपये, चहा कॉफी 20-25 रुपये, कांदा भजी 50, उसळपाव 50, मिसळपाव 50, कटलेट 17, वडापाव 17, बटाटा भजी 50 आणि मिसळपाव 50 रुपये असं या ठिकाणी आहे. शिवाय या ठिकाणी कोल्ड्रिंक वगैरे पण आहे आणि इथे जो टाइमपासवाला खाऊ असतो ना लहान मुलांसाठी वगैरे, तो पण या ठिकाणी उपलब्ध आहे.
नाही, मी खाते.
म्हणून बोललो लहान मुलं. तू काय खाणार मग आता?
वडा उसळ.
अच्छा, ही वडा उसळ खाते आहे.
मिसळ पाव आहे ना.
हां, मी मिसळपाव. एक वडा उसळ आणि एक मिसळपाव. तर हे बघा इथे आपल्या आता डिश आलेले आहेत. हे आहे वडा उसळ आणि इथे आहे मिसळ पाव. मिसळ पाव मस्त वाटतं रे एकदम दिसायला, एकदम काळ्या मसाल्यामधली आहे वाटतंय.
हा.
इथे आहे मिसळ पाव आणि इथे आहे वडा उसळ. धनश्रीचा आहे वडा उसळ आणि माझी आहे मिसळ पाव. तर चला मित्रांनो, नाश्त्यासाठी या. वडा उसळ 50 रुपये, सॉरी 60 रुपये आणि मिसळपाव 50 रुपये.
60 रुपये.
इथे जेवणाची, नाश्त्याची सगळ्याची सोय आहे. सकाळी 9 वाजता सुरू होते ते संध्याकाळी एक 6-7 वाजेपर्यंत या ठिकाणी अवेलेबल असते. आता बघूया आपण टेस्ट कशी आहे ते.
आता मी टेस्ट सांगते तुम्हाला.
भूक लागली.
ओके, एवढं नाव.
हां, ओके आहे, एवढी नाही पण ठीक आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, इथे राहण्याची व्यवस्था. इथे मंदिराच्या बाजूला ना, मी तिकडे विचारलं तर 5 ते 6 रूम आहेत.
म्हणजे मंदिराच्या.
हां, मंदिराच्याच आहेत. तिकडे फॅमिली राहू शकते. फॅमिलीसाठी आहे, म्हणजे 5-6 जणांच्या ग्रुपसाठी तिकडे तुझी रूम आहे. ऑनलाईन बुकिंग, प्री बुकिंग तिकडे होत नाही. हजीर तो वजीर. तिकडे मंदिराच्याच बाजूला एक त्यांची एक ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन तिकडे विचारायचं की तिकडे रूम असेल तर ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील 24 तासाचे फक्त 300 रुपये. ॲक्च्युली अशा या ठिकाणामध्ये राहण्याची पण वेगळी मजा आहे, पण हे पण तेवढंच आहे की आपल्या नशिबामध्ये असलं पाहिजे की तेव्हा तिकडे रूम अवेलेबल आहे की नाही ते. आता आपण इकडून नाश्ता वगैरे करूया. नाश्ता खूप सुंदर आहे, म्हणजे ठीक आहे नाश्ता. जेवणाची वगैरे व्यवस्था आहे. तुम्ही या ठिकाणी मगाशी म्हटल्याप्रमाणे वन डेचा प्लॅन हा नक्कीच करू शकतात. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टने तुम्ही वसईने येऊ शकतात, प्रायव्हेट ट्रान्सपोर्टने तुम्ही आपल्या हायवेनी सातिवलीच्या इकडून आतमध्ये येऊ शकता. तसंच बघायला गेलं तर वसईमध्ये इतर सुद्धा भरपूर स्पॉट आहे जे तुम्ही फिरू शकतात, पण हा स्पॉट मी पहिल्यांदा आलो आहे आणि एक नंबर स्पॉट आहे, एक नंबर. आता
खूप छान वाटलं. आणि इथे बाहेर पार्किंग पण आहे, बाईक वगैरे.
हां, बाईक, फोर व्हीलर सगळे पार्किंग आहे आणि खूप स्पॉट छान, त्याप्रमाणे खूप छान. मला भूक पण लागलेली आहे, खाण्यासाठी या. तर आता इथून आपण नाश्ता करून आपण पुढच्या ठिकाणाला जाणार आहोत. पुढचं ठिकाण पण असं आहे जे प्रसिद्ध आहे आणि मी पहिल्यांदा चाललो आहे इथे, पण मी पहिल्यांदा चाललो होतो. कुठे चाललो ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. आता आपण पटकन नाश्ता करूया आणि आपण अभयारण्यामधून बाहेर पडून पुढच्या मार्गाला निघूया.
खूप पण खूप मस्त वाटलं इथे.
जबरदस्त आहे, जबरदस्त.
एकदा म्हणजे एक दिवस आपण प्लॅन करू शकतो इकडे यायचा आणि दिवस मस्त निघून जाईल.
तर हे बघा, इथे अशा प्रकारे सर्व शॉप्स आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे शंख आहे, डमरू आहे, शंकराची पिंड आहे, इथे गळ्यातलं वगैरे आपण बघू शकतो, सगळं आहे. मित्र, हे कसे घ्यायचे झाले तर?
30 रुपये।
अच्छा, हे बघा, इथे 30 रुपये आहे. इथे शंकराची पिंड आहे, शंकर आहे. हे ॲक्च्युली मस्त वाटते ना. इथे कडं वगैरे सगळं अवेलेबल आहे. आणि मित्र, ते शर्ट वगैरे कसे ते महाकालचे वगैरे
हाँ, 200।
शर्ट वगैरे? अच्छा, 200 रुपये. आणि याचं टायमिंग काय आहे याचं? तुम्ही किती वाजता ओपन होते?
टाइमिंग इसका 7 से 12 बजे तक, 11 बजे तक रात्रि।
रात्री? काय बोलता, एवढं काळोखामध्ये ओपन?
शनिवार और संडे सोमवार, ये 3 दिन।
अच्छा, हां,
और बाकी तो अपना ये 7 बजे से लेके 8 बजे तक, मतलब शाम को बंद कर देते हैं।
ओके.
ऐसा।
हे बघा, इथे हे तुंगारेश्वर महादेव मंदिराची या ठिकाणी फ्रेम आहे.
हाँ जी।
हां, आणि ॲक्च्युली खरं सांगत आता आतमध्ये व्हिडिओ वगैरे अलाव नव्हते, पण खूप मंदिर आतमधून सुंदर आहे. म्हणजे गाभारा आहे ना, खूप म्हणजे लहान आहे, पण घुमट वगैरे आतमध्ये एकदम मस्त शीशमहलसारखं आहे आणि मस्त दर्शन होते. हे बघा, इथून दर्शन घ्या. श्री तुंगारेश्वर महाराज की जय. अच्छा,
असं हे
120 आहे.
120 आहे.
हे 120 रुपये आहे काय?
ते 120, 130 आहे.
आणि किती आहे? पाव किलो आहे?
हो, 120 नाही, 130 आहे ते 120 आहे.
अच्छा, 120 रुपये, 130 रुपये आहे पाव किलो.
हां.
आणि या ठिकाणी आपण हे टेस्टिंगला वगैरे घेऊ शकतो.
हा घेऊया.
घे. हे बघा, इथून आम्ही हा प्रसाद घेतलेला आहे तुंगारेश्वर जवळ. घे.
30 आहे.
आजी, तुम्ही किती वर्ष आहे तिकडे धंदा करतायत?
दादा, आता आम्ही 20 वर्ष झालं आहे तिकडे.
20 वर्ष.
हां.
आणि दर सोमवारी गर्दी असते का इकडे?
सोमवार रविवार असते.
आणि तुम्ही राहायला कुठे मग? अच्छा, इकडेच आहेत. मी म्हटलं तुम्ही तिकडून येतात की काय बाहेरून?
नाही, आपण तिकडचेच, गावाकडचे दादा आपण.
हां,
गावातलीच आहे.
तुळजापूर, हां.
तुळजापूरचे तुम्ही?
तुळजापूर.
आई भवानी.
आई भवानी तिकडचे आहेत आम्ही दादा.
हां, आई भवानी सोलापूरची आहे त्या मावशी.
हां, तिकडचे आहेत आम्ही, मराठी दादा आपण.
हा.
अच्छा, तुम्ही ते व्यवसायासाठी इकडे आलेले आहेत.
हां, ह्या धंद्यासाठी.
हां, चालू दे, चालू दे, धंदा मोठा झाला पाहिजे धंदा.
हां, कधी. हां.
<laughs> ठीक आहे, चला बाय बाय. तर हे बघा, आता आपण या तुंगारेश्वरच्या देवस्थानाच्या इकडून बाहेर आलेलो. इथे बाहेर गेटच्या इकडे इथे आपण बाईक वगैरे कार वगैरे काही आणली असेल तर पार्किंग करू शकतो. आपली बाईक तिकडे आपण पार्क केलेली आहे. आणि जर तुम्ही इथून चालत येत असाल तर त्या तिकीट पॉईंटच्या इकडे तुम्ही पार्क करायचं असतं तिथं. आणि इथून हा आता ऑफ रोड करत आपल्याला आता पुन्हा खाली जायचं आहे. कशी वाटली आपली छोटीशी ट्रिप?
मुंबई इथून हाकेच्या अंतरावर असलेलं निसर्गाच्या सानिध्यातलं मस्त ठिकाण आहे.
हां, आणि सगळ्यांनी नक्की भेट द्यावं या ठिकाणी.
हो खरंच एकदा. आणि थंडीत मस्त वाटतंय, बाजूने धुकं बिकं हिरवळ आणि चालताना एक नंबर वाटतं.
आणि पावसाळ्यामध्ये पण इथे येतात लोक.
ते येऊया आपण एकदा
हां, आता इथून चल, आता आपल्याला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी.
दुसऱ्या ठिकाणी.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती तुंगारेश्वर या देवस्थानाजवळ आणि मी फर्स्ट टाइमच या ठिकाणी आलो होतो. आजपर्यंत मी खूप ऐकून होतो, म्हणजे टीव्हीवरती म्हणा, फोटो वगैरे, सोशल मीडिया खूप ठिकाणी, पण जे मी ऐकलं होतं ना त्याच्यापेक्षा खूप पटीने हे चांगलं आहे.
सुंदर आहे, मस्त आहे.
म्हणजे एकदम अभयारण्यामध्ये चारी बाजूनी एकदम जंगल आहे, डोंगर आहे आणि त्याच्यामध्ये हे देवस्थान आहे म्हणजे शंकराचं, आणि खूप सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे व्यवस्था पण छान आहे. म्हणजे तुम्ही खाण्याची म्हणा, नाश्त्या जेवण म्हणा किंवा इथे साफसफाई म्हणा, जागेजागेवरती कचरा कुंड्या ठेवलेल्या आहेत, वॉशरूम आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, सगळं रेस्टरूम वगैरे, लहान मुलांसाठी इकडे बगीचा वगैरे पण आहे.
वॉशरूमची सोय.
आणि देवस्थानाच्या आतमध्ये पण तिकडे जी सोय केली आहे ना ती पण छान आहे.
हा.
म्हणजे आरतीच्या टायमाला आपण तिथे एंट्री पॉईंटला पोचलो होतो आणि आतमध्ये तिकडे शंकराच्या पिंडीवर पाणी वगैरे टाकणं, गाभाऱ्यामध्ये लोकांनी एंट्री करणं आणि सगळं चांगलं आहे तिकडे. सकाळी 6 वाजता मंदिर ओपन होते ते रात्री 8 वाजेपर्यंत असते आणि सोमवारी रात्री 10 वाजेपर्यंत असते. जेव्हा शंकराचे ज्या दिवशी म्हणजे उत्सव वगैरे असतात त्या दिवशी इथे खूप गर्दी असते. मी पहिल्यांदा आलो होतो आणि मला खूप आवडलं आणि मी तुम्हाला सुद्धा नक्की सांगू शकतो की या ठिकाणी तुम्ही भेट द्या. तुम्ही जर प्रायव्हेट गाडीने आला तर तुम्हाला वेस्टर्न एक्सप्रेस हायवेने येऊन वसईच्या इकडे सातिवली फाट्याला तुम्हाला आतमध्ये जायचं, 3.5 किलोमीटर आतमध्ये आहे. आणि तुम्ही जर पब्लिक ट्रान्सपोर्टने आला तर वसई स्टेशनला उतरून पूर्वेला तुम्ही सातिवली सांगू शकता किंवा कोणालाही tungareshwar सांगू शकता. ते तुम्ही STने किंवा शेअर टॅक्सीने वगैरे या ठिकाणी पोहोचू शकतात.
हा.
आता हे बघा इकडे ही कार इथे पोहोचलेली आहे.
रिक्षा आहे, रिक्षा.
हां, कार, बाईक चालत आपण कसंही या ठिकाणी पोहोचू शकतो. तर तुम्ही सुद्धा इथे नक्की भेट देऊ शकतात. एका भेटीमध्ये तुमचे खूप साऱ्या गोष्टी हासिल होणार आहेत. म्हणजे कसं तुम्ही अशा वातावरणामध्ये तुम्ही वावरणार आहात, मुंबईसारख्या एकदम जवळ ठिकाणी आणि भगवान शंकराच्या देवस्थानाचं तुम्ही दर्शन घेणार. आता हा ब्लॉग आपण इथे थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.